ख्रिसमस अर्थात Natal हा सण काही दिवसांवर येऊन ठेपलाय. ख्रिसमस म्हटलं की त्याचं प्रमुख आकर्षण ठरतं ते म्हणजे ख्रिसमस ट्रीज. आता इटलीमध्ये अशाच एका आगळ्या वेगळ्या ख्रिसमस ट्रीची चर्चा आहे. नेमकी काय त्याची खासियत आहे पाहूया.
थंडीची चाहूल लागली की वेध लागतात ते क्रिसमसचे. क्रिसमसचे पदार्थ, सजवलेले चर्च, गजबजलेल्या बाजारपेठा आणि महत्त्वाचं आकर्षण म्हणजे क्रिसमस ट्रीज. हा माहोलच काही और असतो. अशातच इटलीच्या गुबियो टाऊनमध्ये जगातला सर्वात मोठा Christmas tree उभारण्यात आलाय. या क्रिसमस ट्रीची एक खासियत सुद्धा आहे. तो खराखुरा झाडाच्या स्वरूपातील नसून एका डोंगर उतारावर केलेल्या क्रिसमस ट्रीच्या आकारातील रोषणाईच्या स्वरूपात आहे. काय आहेत या क्रिसमस ट्रीची खासियत? इंगिनो नावाच्या डोंगराच्या उतारावर हा ट्री आहे. त्याची किनार हिरव्या रंगाची असून आत लाल, निळे, पिवळे असे दिवे लावले. त्याची उंची 750 मीटर उंच आणि रुंदी 450 मीटर आहे. या ट्रीला उजळवण्यासाठी 7.5 किलोमीटर लांबीच्या विजेच्या तारा वापरल्या. शेकडो विद्युत दिव्यांचा वापर सुद्धा केला गेलाय. सूर्यास्त झाल्यावर अवघ्या शहराला रंगीबेरंगी दिव्यांची चादर पांघरलेला हा झगमगता Christmas tree पाहता येतो. त्यामुळे गुबियोमध्ये पर्यटकांची रेलचेलही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. Gargi Goregaonkar, Pudhari news.